नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार दोनशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार तीनशे साठ रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार चारशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार तीनशे वीस रुपये. पुढील पीक आहे धने लोकल. कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे तीस रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट दररोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.